नमस्कार, मी सुरेंद्र तात्यासाहेब साळुंकी, राहणार शेवरे या ठिकाणी आलेलो आहे. काय इथं विजय ही वाण एक नंबर आहे. काय ही शेतकऱ्याने ते आवर्जून लावावं. काय माझं सध्याचं आता माझं 4 एकराचा प्लॉट आहे आर्डोर कंपनी विजयचा. मी बी जवळ 18,000 माझी रोप आहे ती. मी बी एवढी रोपं लावलेली आहेत 18,000. माझा आता 45 दिवसाचा प्लॉट आहे. हा 51 दिवसाचा प्लॉट आहे. इथं 5 ते 6 किलोची साईज झालेली आहे या मालाची. हा थंडी पावसाळ्यात एक नंबर वाण चालतो. ही किपिंग क्वालिटी ह्याची एक नंबर आहे आणि हा लांबच्या ह्याला मार्केटला भरपूर चालतो. ही काय असा दबत नाही किंवा काय होत नाही, चांगलं एक नंबरचा आहे. हा माल 20-20, 25-25 टनाच्या जर भरून गेल्या गाड्या गुवाहाटी, आसाम, इकडं बांगलादेश, इकडं काय सुद्धा अडचण येत नाही या वराडीला. एक नंबर होराटे आहे. आर्डोर कंपनीची विजय हिवाळी पावसाळी लावण्यासाठी एक नंबर वाण आहे. मला ते 2 वर्षाचा अनुभव आहे, पण मी विजय ही वाण मी निवडलेला आहे. काय हा वाण विजय ही मी निवडलेला आहे. माझी आता 3.5-4 एकर लावलेला आहे मी आणि माझा आता लावून माझ्या प्लॉटला 45 दिवस झालेत. काय आणि सेटिंग ही एक नंबर आहे माझं. आता सेटिंग ही भरपूर झालेलं आहे सेटिंग, परंतु आता मार्केटमध्ये रेट 18 ते 20, 22 रुपयेपर्यंत चालू आहे रेट. येणाऱ्या काळात बी कलंगड्याला मार्केट खूप चांगलं, अतिशय चांगलं राहणार आहे. हा आमच्या मालाला 15 ते 20 दिवस टायमिंग आहे, ती बी हार्वेस्टिंग होणार आहे. माझ्याही मालाला चांगला अतिशय दर चांगला भेटेल ही मला अपेक्षा आहे. शेतकऱ्यांनी विजय ही वाण निवडायचाच आहे. आर्डोर कंपनी विजय ही वाण निवडा आणि भरपूर फायद्याचा आहे. शेतकऱ्यांनी ही व्हरायटी लावायला काही अडचण नाही. धन्यवाद.